हे झालेलं आहे ना?
आता काय बोलू नका.
एकतीस बारा एकतीस बारा.
हे काय बाबा, आलात आणि बाहेरच बसलात, आणि तुम्हाला एवढा घाम का फुटलाय? तब्येत परत बिघडले का तुमची? बाबा, अहो तब्येत बिघडले का तुमची?
नाही ग.
तरी सांगत होते उन्हातून बाहेर जाऊ नका, पण ते काय ऐकायचंच नाही. काहीतरी खाऊन जा म्हटलं, तेही ऐकायचं नाही. चला उठा, काहीतरी खाऊन घ्या आधी. बाबा चला, गोळ्या खायच्यात ना?
अगं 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 पोरी थांब. तुझ्याकडं पाहिलं ना त्या माझ्या लक्ष्मीची आठवण येते बघ. तुझा चेहरा आणि तिचा चेहरा अतिशय सारखाच दिसतो बघ पोरी. पण विचारानं डोकं ठणकायची वेळ आली बघ.
बाबा कसला एवढा विचार करताय? अशानं तब्येत खचून जाईल तुमची.
म्युझिक कमी करे.
पण कसला एवढा विचार करताय बाबा?
अगं मुली, एकदा का तुझे हात पिवळे झाले की हा म्हातारा मरायला मोकळा झाला बघ. अगं माणसाचं जीवन म्हणजे पाण्यावरच्या बुडबुड्यासारखं आहे बघ. अगं कधी फुटेल हा बुडबुडा हे सांगता येणार नाही. पण हा म्हातारा मरायच्या आधी तुझे हात कधी पिवळे होतील हे वचन दिलंय मी माझ्या लक्ष्मीला.
बाबा असं का आज बोलताय? मी काय तुम्हाला जड झालीये?
तसं नाही ग पोरी, पण योग्य वयात योग्य जोडीदार मिळणं आवश्यक आहे बघ. अगं तुझं पण वय आता लग्नाचं झालंय बघ, आणि मी माझ्या त्या लक्ष्मीला वचन दिलंय बघ. तुझे कधी एकदा पिवळे हात होतात आणि हा म्हातारा मरायला मोकळा होतो असं झालंय बघ माझ.
असं बाबा बोलू नका. अहो माझं लग्न करायला अजून वय कुठं पूर्ण आहे माझं? एकवीस वर्षाला अजून काही महिने शिल्लक आहेत.
अगं
अगोदर आपण दादाच करू.
अगं आपण करू दादाचं, पण मुलीचं पहिलं लग्न करणं हे बापाचं कर्तव्य आहे. अगं आईच्या मायेहोना पोरकी झालेली मुलं तुम्ही, या बापानं तुम्हाला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलंय बघ. त्या माझ्या लक्ष्मीला मी माझं वचन दिलंय की माझ्या दोन्ही मुलांचं चांगल्या पद्धतीनं लग्न करेल, पण माझ्या मुलाच्या आधी तुझं लग्न करणं माझं कर्तव्य आहे पोरी.
नाही बाबा, मी लग्न करणार नाही. उगाच मला जबाबदारीच्या दरीत का लोटताय?
जरा व्हॉल्यूम कमी कर सांग ना त्याला.
बाबा मला लग्न नाही करायचंय.
हं.
बाबा बोला ना. बाबा अहो बोला ना. तरी आई नेहमी सांगायची की तुझे बाबा खूप हट्टी आहेत म्हणून. अहो बाबा बोला ना. अहो कुणीतरी समजा माझ्या बाबांना, खूप हट्टी आहेत तो ते. बाबा अहो बोला ना, असं काय करताय बाबा? अहो बोला ना.
पोरी,
अरे आज काय बापलेकीचं खूपच इजगुज चाललेलं दिसतंय. बाबा, रेश्मा आज खूपच आनंदात दिसते.
या बाबा. हो दादा, मी सकाळपासूनच आनंदात आहे. तू इंटरव्ह्यूला गेल्यापासून.
पाहुणं बसा. जरा म्युझिक कमी करणार, त्याला बाजूला करता, कंप्लीट बंद करता. पाहुणा, आपली कशी ओळख आणि रोहितला कसं काय तुम्ही ओळखता?
माझं नाव प्रेम. रोहित आमच्या कॉलेजला इंटरव्ह्यूला आला होता.
बर,
त्याची डॉक्युमेंट्स पाहून त्याला तिथे प्राध्यापक म्हणून नोकरी देण्यात आली आणि मी तिथे प्रिन्सिपल आहे.
वा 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 वा, छान. अरे छानच. पोरी, अगं पाणी आणतेस का जरा पाहुण्या ना?
आले आले बाबा.
पाहुणं पाणी सांभाळून घ्या.
बाबा, सांगायचं विसरून गेलो, मला नोकरी मिळाली, प्राध्यापक म्हणून मला नोकरी मिळाली.
अरे हे केव्हा सांगणार? दांडक्यान मारू काय तुला? अरे नोकरी आली लागली हे पाहुण्याने मला पहिल्यांदा सांगितलं. तू तिकडे किचन मध्ये काय करतोय?
अरे बाबा.
बरं छान आहे हा, तुला नोकरी मिळाली, बापाला खूप आनंद झाला. पाहुणं, आमच्या मुलाला चांगलं सांभाळा, त्याला चांगली नोकरी लाव लावलीत तुम्ही, सांभाळून घ्या त्याला. आई विना पोरका असलेला माझा पोरगा आहे हो. प्रेम साहेब, तुमचे खूप उपकार झालेत, माझ्या पोराला चांगली नोकरी लावली तुम्ही. मी तुमच्या ऋणात राहू इच्छितो पाहुणं.
बाबा त्यात उपकार कसले? बाबा त्यात उपकार कसले हो? माझं कर्तव्यच आहे ते. आणि तुमच्यासारखी माणसं आमच्या पाठीशी असताना कमी कसली हो?
आमके आमचे कसले उपकार, तो जाने तोची दिल्यात वर उपरवाला चारा देणारा तोच आहे. पाहुणं, माझ्या पोराला चांगलं सांभाळा, त्याला शाळेमध्ये चांगली नोकरी करू द्या, त्याला मोठा होऊ द्या, एवढीच माझ्या बापाची काय ती इच्छा आहे.
पाहुणं बोला.
तुमचं म्हणणं बरोबर आहे आबा. हो, मला चांगल्या उच्च पदाची नोकरी असताना आज माझ्या घरी मी आणि माझा भाऊ राहतो.
अच्छा.
आई वडील लहानपणी अल्पशा आजाराने गेले
अरे बापरे.
आणि घरी आणि घरी जेवणाचा प्रॉब्लेम होतो. त्यासाठी तुमची मुलगी आहे का तुमच्या दिसण्यात? मी यंदा ठरवलं आहे की लग्नाचं पक्क करायचं म्हणून.
पाहुणं पाहुणं मी मी बघू का तुमच्यासाठी मुलगी?
बघा ना, चालेल. नोकरीची काही अपेक्षा नाही तिच्याकडून.
एक पाहुणं विचारू का?
विचारा ना.
माझी रेश्मा कशी वाटली हो तुम्हाला? आई विना पोरकी असलेली माझी पोरगी आहे. या बापानं तळ हाताच्या पोडाप्रमाणे वापर वागवलेली माझी मुलगी आहे. हे माझे दोन लेकरं मी माझ्या जीवापाड सांभाळलेले. माझी रेश्मा कशी वाटली पाहुणं तुम्हाला?
ठीक आहे, सांगतो मी रोहित जवळ. येऊ मी.
ठीक आहे पाहुणं.
बाबा, यांना मी स्टॉप पर्यंत सोडून येतो.
कुठल्या स्टॉपवर जातोयस?
लायकी फाट्यावर जातो.
सांभाळून जा आणि आपली गाडी घेऊन जा.
हो हो.
या
नमस्कार करतो आबा. येतो आबा.
लकीन सांगितलं मग आठवण झाली.
पाहुणं, सांभाळून या आणि नक्की काय ते सांगा आम्हाला. रेश्मा,
चले बाबा.
अगं लेखी, तुला एक विचारायचं होतं.
का बोलवलं बाबा? बोला.
आपले प्रेम साहेब कसे वाटले तुला?
कोण बाबा प्रेम साहेब? मी नाही ओळखत त्यांना. आणि त्यांचा माझ्याशी काय संबंध?
काय पोरी, अगं पाणी देताना त्यांच्याकडे एकटक बघत होतीस, हे बापाने बघितलं हो? समजलं का? अगं हे केस उगच माझे पिकले नाही आहेत, हे उन्हामुळे पिकले नाही, अनुभवाने पिकले बरं का?
सॉरी बाबा, चुकले. त्यांना पाहिलं आणि मला माझं कळलं.
सुदे ग पोरी, तुझ्या मनानं निवडलंच आहेस ना, मला पण त्याच्यात आनंद नाही. तुझ्या आईला दिलेला शब्द आज मी पाळणार आहे. तुझं लवकरात लवकर लग्न करायचंय पोरी.
पण बाबा, मला लग्नच करायचं नाहीये. मग पसंतीचा प्रश्नच कुठं उद्भवतो?
अगं असं करून कसं चालेल? ह्या म्हाताऱ्याचा काही नियम आहे. अगं माणसाचं आयुष्य म्हणजे बुडबुड्यासारखं झालंय बघ. अगं कधी फुटेल हे सांगता येत नाही. मी मरायच्या आधी माझ्या मुलीचं, अगं तुझं लग्न करायचा विचार माझ्या मनात आहे.
उलटी तर तिकडे एका एक डॅम उचलून याला बसला.
पण बाबा मला लग्नच करायचं नाहीये. तुम्ही असं का बोलताय? प्लीज बाबा, मला नाही लग्न करायचं.
नाही नाही, असं चालणार नाही, तुला लग्न करावंच लागणार. अगं दोनच महिने कुठे कमी आहेत तुझ्या एकवीस वर्षासाठी. बरं, सरकारने आता सुद्धा अठरा वर्षावरून एकवीस वर्ष वय मुलांचं केलंय लग्नासाठी, आणि ती योग्य आहे बरं का? तुझं लग्न एकदा कधी करतो असं या बापाला झालंय बघ.
बाबा मला लग्नच करायचं नाहीये ना, आपण दादाचं पहिलं अगोदर करूया ना.
तसं नाही ग पोरी, पहिलं तुझं लग्न करणं हे माझं कर्तव्य आहे बघ. आणि कधी तुझा एकदा लग्न हात पिवळे करतो या बापाला झालंय बघ. तुझं एकदा कधी लग्न होतंय आणि हा तुझा बाप म्हातारा मरायला मोकळा झालं तर पोरी.
असं बाबा बोलू नका हो, असं बाबा बोलू नका. बसा बाबा बसा. आले बाबा मी किचन.
सगळ्यांचा बाप आला. आबा दार उघडं होतं म्हणून आलोय, तशी वेलकमची पाटी वाचूनच आतमध्ये आलो. राग नाही ना आला?
प्रताप, तू कशासाठी इथे आलायस?
कशासाठी? मी कशासाठी येणार? तुम्ही काहीतरी विसरताय आबा. आपलं कसं आहे ना, धनुष्यातल्या बाणासारखं आहे, एकदा सुटला की सुटला, थेट कुणाच्याही काळजातच घुसतो. माहिती आहे ना तुम्हाला?
प्रताप, मी समजलं नाही तू काय बोलतोयस ते.
समजलं नाही? ही सोंग सोडा आबा, मी रेशमाबद्दल बोलतोय, तुमच्या लेकीबद्दल.
ते आता शक्य नाही. मी माझ्या लेकीचा हात तुझ्या हातात देणार नाही प्रताप.
आबा तुम्ही मला वचन दिलंय आणि वचनं मोडायची नसतात, ठाऊक आहे ना तुम्हाला?
अरे ते कलियुग होतं, हे सतयुग आहे. या सतयुगामध्ये मी माझ्या मुलीचा हात तुझ्यासारख्या या भटक भावाण्याला मी माझ्या हात मुलीचा देणार नाही.
सोडून द्या हो. मी काय म्हणतो आबा, तुमच्या मुलीचा हात जर माझ्याशी द्यायचा असेल ना तर मी सगळं काही सोडायला तयार आहे, आणि तुम्ही म्हणाल तसं वागेन मी.
पण रेशमाचा हात माझ्याशिवाय कोणाच्या हातात द्यायचा नाही, मी सांगतोय तुम्हाला.
ते शक्य नाही प्रताप, या जगात आता या युगात तरी हे शक्य नाही. मी माझ्या मुलीचा हात तुझ्या हातामध्ये कधीच देणार नाही.
आबा, हे शक्य नाही. तुम्हाला रेशमाचा हात माझ्या हातीच द्यावा लागेल आणि तसं वचन दिलंय तुम्ही मला.
प्रताप, रेश्मा काय तुला बाजार बसवी वाटली कोणाच्याही हातात हात द्यायला?
आवडलं आपल्याला, म्हणूनच तर तुझी निवड केली आहे मी.
हे बघ प्रताप, निवड करणारा तू कोण? माझी लायकी आहे का तेवढी तुझी?
माझी? अरे वा, कसं काय समजावू तुला? अरे तेरी मेरी बचपन से दोस्ती है यार, तू समझते क्यों नहीं? हाँ, तेरे लिए मैं कुछ भी कर सकता हूँ. आणि प्रताप जे मनात ठरवतो ना ते सत्यात उतरवतो. प्रताप माझं नाव आणि हादरतो सारा गाव.
प्रताप, चालता हो इथून
हा
आत्ताच्या आत्ता आमच्या घरातून.
हा चालता व्हायला आलो नाही आबा. तुम्हाला तुमच्या लेकीचा हात मला माझ्या हातात द्यावाच लागेल, लक्षात.
चालता हो प्रताप.
प्रताप, काय करतोस ते तू?
बाबा बाबा,
चालता हो प्रताप इथून आत्ताच्या आत्ता. बाबा, बाबा काय होते तुम्हाला?
या थेरड्याची ना नेहमीच नाटके असतात, मला माहिती आहे. मी आजच नाही आलो यांच्या घरात. हा जाणार बहुतेक, जाणार, पण रेशमाचा हात माझ्याच हाती द्यायचा आहे.
बाबा, बाबा,
चला आपण.
प्रताप चालता हो. बाबा काय होते तुम्हाला? बाबा
रेशमा जा रहा, तू जा रहा है, लेकिन आएगा फिर से.
काय असं करताय तुम्ही? काय होते तुम्हाला? बाबा, बाबा काय होते तुम्हाला?
काय नाही का पोरी, छातीत रक्त आले.
बाबा असं बोलू नका हो. बाबा,
रेश्मा,
बाबा, बाबा,
काय होणार माझ्या पाठीमागे?
बाबा असं नका बोलू, तुम्ही पाहिजे हो आम्हाला.
रेश्मा, काय झालं बाबांना? बाबा, काय होतंय तुम्हाला?
अरे काय नाही रे बेटा, तुम्ही दोघांनी आम्हाला जपा एकमेकांना. हा बाप तुमचा आता थोड्या क्षणाचा आहे रे.
असं बोलू नका हो बाबा, तुम्ही आम्हाला पाहिजे हो.
रेश्मा, तू बाबांजवळ बस, मी डॉक्टर घेऊन
बाबा
नाही नाही नाही, रही जाऊ नकोस.
येतो.
माझे दिवस आता संप झाले, थोडासा क्षणाचा सार्थ आहे. मला तुला थोडस काही सांगायचं आहे.
काय सांगायचं आहे बाबा?
एक मला वचन दे.
असे बोलू नका असं बोलू नका हो.
असं बोल.
अरे मला वचन दे, माझ्या रेशमाचा हात माझ्या प्रेम साहेबांच्या हातामध्ये दे.
हो बाबा, हो
मला वचन द्या लेकरांनो, तुम्ही दोघांना एकमेकाला सांभाळा रे लेकरांनो, लेकरांनो.
हो बाबा, हो बाबा. बाबा बाबा काय केलं रे तुम्ही बाबा?
What
का असं मला सोडून दूर गेला भगवंता?
फायदा what?
आईला हिरावून नेलीस आणि आता माया देणारे बाबा ही घेऊन गेलास रे. आता कोणाला बाबा म्हणायचे? रेश्मा, आता या जगी आपल्याला बाबा मिळणार नाही ग.
बाबा
आपण पोरगे झालो ग, पोरगे झालो. आता या जगी बाबा मिळणार नाही, बाबा मिळणार नाही.
बाबा बाबा,
सॉरी म्हटलं ना लाडके, सॉरी म्हटलं.
तू बोलू नकोस रे माझ्याशी,
का ग, काय झालं सांग ना, काय झालं? माझ्यावर विश्वास आहे ना तुझा? अगं कधी कधी डोळे सुद्धा धोका देतात आपल्याला.
म्हणूनच तू मला धोका देतोस का?
मी देतो धोका तुला.
काल त्या सटीला गाडीवरनं फिरवून नेलंस, काय हसत होती, काय खितकिळत होती, वरती तुझ्या खांद्यावरती हाती होता, ते काय खोटं होतं?
खोटं नाही तर काय? त्या सर्वांना विचार, मला गाडी चालवता येते काय? काय पण बोलत बसतो म्हणून बोलतोय तुला.
हे बघ प्रेम, खोटं बोलू नकोस.
कधी कधी डोळे सुद्धा धोका देतात. तू नीट बघत असेल मीच होतो तो.
हो तूच होतास.
नाही, मी नव्हतो तो, कोणतरी दुसरा असेल.
प्रताप, तू माझ्याशी बोलू नकोस.
हे बघ रेश्मा, मी तुझा विश्वासघात करणार नाही, पण माझ्याशी बोल. अगं हवी तर कान धरतो. कान धरू का का पाय पाय धरू तुझी?
काही गरज नाहीये चुका केल्यानंतर कान धरायला आणि पाया पडायला.
काय बोलते तुला समजते काय? विसरली ते तर चल, तुला बाजारात जायचं आहे ना?
नाही, मला बाजारात जायचं नाही. वाजलेत बघ किती, घरी काम आहेत, दादा यायची वेळ सुद्धा झालीये.
किती वाजले? अगं चल लगेच जाऊन येऊया.
चल, काही गरज नाही, चल घरी जाऊया आपण.
चल मग चल.
चल.
हे असं आहे तर जाळं आम्ही टाकलं आणि पाखरू दुसऱ्याच्या जाळ्यात. बघितलं ना रेश्मा?
कोण प्रताप, तू का आलायस इथे?
मग कोण?
हे काय तुला थिएटर वाटलं कधीही यायला? आलास तसा परत निघून जा आणि पुन्हा इकडे फिरकू सुद्धा नकोस.
अगं तुझ्यासाठी मी परका आहे का? का असं सारखं सारखं तोडून बोलतेस? हे बघ, मी इथे येतो ना ते परत जाण्यासाठी आलोय नाही. अगं एखाद्या सापाला धक्का लागला ना मग तो पाठीवर येतो, त्याला लागलेल्या धक्क्याचा सूड उगवण्यासाठी.
हे बघ प्रताप, आलेला सर्प हा नेहमीच जिवंत जातो परत असं नाहीये, त्याला आपला जीव गमवावाच लागतो, कारण त्यांनी पूर्ण विचार न केल्यामुळे.
ते ठाऊक आहे मला, ते नव्याने समजवायची ह्या प्रतापला गरज नाही. आणि हे बघ, या असल्या फालतू धमक्यांना ना हा प्रताप घाबरत नाही, लक्षात ठेव. आणि मरणारा तर मुळीच नाही. आणि ब्रह्मदेव जरी आला ना तरी हा प्रताप तुला घेऊनच जाणार.
काय ठरवलंयस प्रताप, मला मारायचं?
अरे तुझे तो मैं कैसे मार सकता हूँ, तुम मेरे दिल की धड़कन हो, मेरा दिल आया है तुझ पे. अगर इसमें किसी ने आने की कोशिश की ना तो मैं इसे जिंदा गाड़ दूंगा. लक्षात आलं? हे बघ, मी तुला काय सांगतोय, तू आता एकटी आहेस इथं, मुकाट्याने माझ्या स्वाधीन हो. माझी एवढीच इच्छा आहे की तू माझी हो.
चालता हो प्रताप इथून,
पालता हो.
चालता हो.
चालता हो. अगं बाई, घाबरला प्रताप. चालता हो. आकाश पाताळ एक करेन पण तुला मिळवेन, लक्षात ठेव. काय सांगतोय?
प्रताप निघ इथून.
आह, आह.
प्रताप सोड माझा हात. लाज नाही वाटत नालायका, एका आबाहादूवरती आक्रमण करताना?
अरे तेरे लिए तो आक्रमण. मी काय पाकिस्तानात ना आलोय का? आक्रमण शब्द मोठे मोठे वापरते. मैंने तो तेरे लिए सब लज्जा छोड़ी है, मैं तेरे लिए कुछ भी कर सकता हूं. देख रेशमा, एक बार तू मेरे गले लग जा. तिकडं काय नाही, घर संपलं. तुम मेरी धडकन हो, धडकन.
हे बघ प्रताप, मागेच सांगितलंय आग लाव तुझ्या त्या धडकनला म्हणून.
हो, आग लावायचं नाही, फुंकत बसायचं काय? अगं या दिलाला एकदा तरी दिल लावून बघ, हा प्रताप किती दिलवाला आहे ना ते समजेल तुला.
अरे दुसऱ्याचं दिल कापून खाणारा राक्षस तू, तुला कुठून आलाय दिल?
हे बघ, तू माझ्या डोक्यात जाऊ नको, मी पुन्हा एकदा सांगतोय तुला. तू असा वेळोवेळी माझा अपमान केलेला मला आवडणार नाही. बघ,
गावठी हिरो कुठचा? लायकी आहे का तुझी?
माझी माझी लायकी.
चालता हो.
वेळोवेळी तू माझा अपमान करू नकोस. बघ, माझ्या डोक्यात जातेस तू आता. आणि मनात जर आलं ना तर या सगळ्यांच्या समक्ष तुला उचलून घेऊन जाईल. अग
हे बघ प्रताप, उगाच दिवा स्वप्न पाहू नकोस, ती कधीही पूर्ण होत नाहीत.
हे बघ, तू कुठं कुठं फिरतेस ना, त्यामुळे तू काहीतरी शिकून येतेस आणि मग तुझी जीभ जास्तच बोलायला लागली. हा हा, हे बघ, या प्रतापला उगाच चॅलेंज देण्याचं काम करू नकोस. जे मनात आणतं ना तो हा प्रताप करून दाखवतो. मग काही बी होते, या क्षणी मी तुला उचलून घेऊन जाईन आणि कोण अडवतो ते बघायचंच आहे मला. हे बघ, तू माझी हो.
प्रताप सोड, निघून जा इथून.
पकडलाय नाही अजून.